नमस्कार ताई, आज आम्ही सगळ्या मैत्रिणी स्वयंसिद्धाच्या मस्त आम्ही इकडे ताव मारायला आलोय. थाळी आ तुम्ही बघितलीच असेल, पुढे तुम्हाला दिसेलच आम्ही काय काय जेवलो, काय काय नाही जेवलोय ते पण. तर आता ह्या ताईंशी आपण बोलूया. अं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रुपाली गजानन शिंदे.
जोरात बोला म्हणजे आम्हाला ऐकायला येईल. रुपाली गजानन शिंदे.
माझे शिंदे.
अच्छा, हे किती वर्ष झालं हॉटेल?
चार वर्ष झाले आपल्या हॉटेलला.
मस्त गावरान.
हं, मस्त गावरान.
हां, इथे व्हेज नॉनव्हेज काय काय मिळतं?
आपल्याकडे दोन्ही मिळतात, व्हेज थाळी, नॉनव्हेज थाळी दोन्हीसुद्धा असतं.
मग इथे म्हणजे आता संध्याकाळी भरपूर गर्दी होत असेल ना?
हो हो, वाराला गर्दी असतेच आपल्याकडे.
किती वाजता चालू होतं?
आपलं सकाळी दुपारी बाराला होतं ते चारला बंद होतं, संध्याकाळी सात ते बारा.
अच्छा, म्हणजे इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण मिळतं.
दोन्हीसुद्धा आहे, दोन्हीसुद्धा.
अच्छा अच्छा, वा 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 वा, छान आहे. आणि आम्ही इथे मस्त जेवलो, आम्हाला खूप जेवण आवडलेलं आहे. आमरस पुरीचं जेवण होतं आज आमच्यासाठी आणि आम्हाला त्याची चव खूप आवडलेली आहे.
हो, आता आपण.
आमच्या सगळ्या मैत्रिणींना पण खूप खूप आवडलंय जेवण. Thank you.
Photo काढते आमचं, थाळीचं काढते ना.
आ हा हा हा, आमरस, आमरस पुरी. हाय,
कोथंबीर वडी, आमरसपुरी, कोथंबीर वडी, अळूवडी.
खुश आहेत जेवण बघून. आज आमची पार्टी आहे मस्त स्वयंसिद्धाची. मस्त मस्त गावरानमध्ये.
मस्त गावरान.
आ हा हा, मस्त आमरस आहे, पुरी आहे, वडी आहे, भरपूर काय काय आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. सगळ्या मैत्रिणी ते मस्त खाण्यासाठी जमल्यात. मस्त पार्टी आहे आमची. हा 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 हा, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. कधी जेवते असं झालंय.
हाय हाय. खूप सुंदर जेवण आहे. आमरस अप्रतिम. अगदी खाल्ल्याच्या नंतर मन तृप्त होईल असं जेवण. मस्त, नावच मस्त गावरान आहे.
मस्त गावरान आळूवडी नाही, कोथिंबीर वडी आहे.
मस्त गावरान, खूप छान. मस्त गावरान, अप्रतिम जेवण. आपण काय बोलायचं? नादच खुळा, नादच खुळा.
फुगलेली पुरी आहे आणि आमरस पण आहे इथे. अं, कोथिंबीरची वडी आहे, आळूची वडी आहे, लोणचं आहे, शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी. इथे मस्त असं ताट दिसतंय, भाजी आहे. वा वा, मस्त बेत आहे, खूप छान आहे. मस्त गावरान, मस्त गाव.
जेवण कसं आहे मेघा काकी? जेवण कसं आहे?
छान आहे.
आवडलं?
आवडलं.
लीना लीनाताई, जेवण कसं आहे?
श्रुती श्रुती मॅडमची आठवण काढतोय आम्ही. वाट आठवण काढून काढून एक एक पुरी जास्त खाणार आहे.
आठवण काढून काढून खा.